नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्या गिताई शेती शिवारामध्ये आपल्या सर्वांचं सहृदय स्वागत आहे. आपण गेल्या 12 वर्षानंतर पहिल्यांदा कपाशीचं पीक केलं आहे आणि त्या कपाशीच्या पिकामध्ये आपण यावर्षी कमीत कमी 4 जास्तीत जास्त 7 प्रयोग केलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल 4 प्रयोग सांगायचा, 4 प्रयोग सांगायचा, ठीक आहे, परंतु 3 प्रयोग हे गुप्त होते तर ते सुद्धा उघड करतोय फक्त हळूहळू. आता 4 प्रयोग आहेच, पण 5वा प्रयोगही तुम्हाला प्रत्यक्ष सांगणारच मी कंटिन्यू व्हिडिओमध्ये. आणि 6वा आणि 7वा तो सुद्धा सांगणार. तो प्रयोग नाही, परंतु ते अंतर्मनातून केलेलं काम आहे आणि तिच्या शक्ती ती पारंपरिकच आहे आपलं, फक्त आपण त्याला विसरलो होतो तर मी त्याचं पुनर्जीवन केलं आहे. तर आजचा विषय, मुख्य विषय असा आहे की आपला प्रयोग क्रमांक 3 आणि ह्या प्रयोग क्रमांक 3मध्ये मी काय केलं आहे, आपली कपाशी हीची लागवड ही 12 जूनची आहे. आता पाहू शकता हा माझा गट नंबर 60 आहे आणि ह्या गट नंबर 60मध्ये मी 3 प्रयोग केलेले एकूण. त्यातला पहिला प्रयोग जो होता गळफांदी शेंडा खुडणीचा, तो तुम्हाला मी परवाला दाखवला. काल मी तर गट नंबर 54मधला जो प्रयोग आहे तो दाखवला की गळफांदी काढणे, गळफांदी काढल्यानंतरचे झालेले फायदे. आणि आज तिसरा प्रयोग असा आहे की कपाशी आपण 12 जूनला लागवड केली होती, तर 12 जूनला लागवड केल्यानंतर आपण त्या दिवशीपासून पूर्ण 60 दिवस झाले. जेव्हा कपाशीला 60 दिवस झाले त्या 60 दिवसामध्ये आपण कपाशीचाच गळफांदीचा शेंडा तर खुडलाच, परंतु कपाशीचा मुख्य शेंडा आपण पूर्ण 60व्या दिवशी खुडला. तर त्या 60व्या दिवशी खुडल्यानंतर ह्या त्याचा फायदा असा झाला की बघू शकता तुम्ही आता ह्या ठिकाणी हे पहा, हा जो आहे मी ज्या ठिकाणी अंगठा लावतोय त्या ठिकाणी बघा, हा आपण मुख्य शेंडा हा पूर्ण 60व्या दिवशी खुडून घेतला. तर त्याचा फायदा असा झाला की बघा आता शेंड्याखालच्याच फळफांद्या ज्या आहेत ह्या फळफांद्यांना खूप सारं पातं लागलं आहे, खूप सारे खाली त्या प्रमाणात बोंडेसुद्धा आहेत आणि खालच्या ज्या मुख्य त्याच्या फळफांद्या आहेत हे बघू शकता तुम्ही, त्या पूर्ण आडव्या जमीन लेव्हलपर्यंत चालल्यात आणि त्याला मोठ्या प्रमाणात पाता आणि फुल आहे. तर आणि इथं तुम्हाला हे प्रत्यक्ष दिसेल, हे बघा माझ्या डाव्या हाताच्या तासाची हाईट जास्त आहेत, ते उंचीवर गेलं आहे आणि याचा मुख्य शेंडा मारल्यामुळे उजव्या हाताकडील याची हाईट थांबली. तर हा प्रयोग फक्त आपण एकाच तासावरती केला आहे, कारण अनुभव नव्हता आणि बघू म्हटलं प्रयोग केल्यानंतर त्याचे फायदे आणि याचे केलेल्या प्रयोगांचे निष्कर्ष, याच्यातून सर्वात फायदेमंद प्रयोग कुठला हे मी तुमच्यासमोर नक्कीच मांडणार आहे. कारण प्रत्येकाची एक आशा असती, हौस असती किंवा आवड असते की कपाशी डोक्यावरून फिरली पाहिजेत. कोणी म्हणतं कपाशीचं पीक हे छातीवरून फिरलं पाहिजेत, परंतु ह्या सर्व आशा अपेक्षापेक्षा आपल्याला सर्वात महत्त्वाचं आहे माझ्या मते की उत्पादन आपल्याला किती जास्तीत जास्त झालं पाहिजे. 2012ला जेव्हा मी कपाशी पीक केलं होतं तेव्हा एकरी 18 ते 21 क्विंटलच्या दरम्यान मी उत्पादन घेतलं होतं. पण त्याच्यानंतर मी ते डोक्यावर ठोकळे वाहू खूप बेजार झालो आणि मी कपाशीचं पीकच बंद केलं. परंतु गेल्या 12 वर्षानंतर कपाशीच्या पिकामध्ये खंड पडल्यामुळे खूप सारे अनुभव आले, खूप जुने प्रयोग कामी आले आणि नवीन येणारे प्रयोगसुद्धा किंवा आधुनिकता याचा मी स्वीकार करण्याचा प्रयत्न केला, ती स्वीकारली आणि माझे स्वतःचे जे काय अनुभव असतील त्यातून आपल्याला एखादं काय वेगळं निष्पन्न करता येईल की ज्यातून आपलं हित साधलं जाईल ते करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर आजचा मुख्य विषय असा आहे की 60व्या दिवशी मुख्य शेंडा मारतोय, तर याचा एक नियम आहे जो मी 12-13 वर्षा अगोदर शिकलो होतो की कपाशी पिकाला मुख्य 3 किंवा 4 गळफांद्या आणि त्याच्यानंतर ह्या तुम्ही बोजू शकता, तुम्ही काउंट करता, इथं पानं काढले नाही, तुम्हाला दिसणार नाही, पण मी काउंट करतोय. ह्या 3 मुख्य गळफांद्या सोडल्या तर त्याच्यानंतर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि 13 14. तर 14व्या फळफांदीवरती आपण शेंडा मारावा. तोच प्रयोग बरोबर 60व्या दिवशी केला की जेव्हा कपाशी पिकाला मुख्य 3 फळफांद्या किंवा 2 गळफांद्या राहतील, सॉरी मुख्य 3 गळफांद्या किंवा 2 गळफांद्या असतील आणि त्याच्यानंतर 13 किंवा 14 उपफळफांद्या तयार झाल्या की आपण तिचा शेंडा मारावा. तर हा शेंडा मारल्यानंतर हा नक्कीच फायदा झाला. आता तुम्ही बघू शकता ह्या झाडाला, याचा आपण जेव्हा शेंडा मारला आहे तर तेव्हा याला मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला दिसत असेल तर काळजीपूर्वक बघा, मोठ्या प्रमाणात पाते आणि बोंडं लागले आणि ह्या पात्या आणि बोंडेचा फायदा आपल्याला नक्कीच उत्पादनात होणार आहे. गेल्या 60व्या दिवशी मी जेव्हा कपाशीचे हे मुख्य शेंडा मारला तेव्हा ह्या कपाशी पिकाला मोठ्या प्रमाणात फळफांद्या लागल्या आणि फळफांद्याची वाढ झाली आणि त्याला मोठ्या प्रमाणात पाता आणि फुल आहे. म्हणून हा एक फायदेमंद प्रयोग आहे. परंतु ह्या सर्व 4 किंवा 5 प्रयोगांपैकी सर्वात फायदेमंद प्रयोग कोणता याचा व्हिडिओ मी लवकरच आपल्यासमोर सादर करेल. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. माझ्या गीताई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.